नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बंधूंनो, सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. अपडेट अशी आहे की जिवंत सातबारा ही मोहीम राबवण्याबाबत एक महाराष्ट्र शासनाने एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढलेला आहे. हा जी आर आपण सविस्तर पाहूया. शंभर दिवस कृती आराखडा व कार्यक्रम अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर आहे. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. प्रस्तावना. महसूल विभाग शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीसपासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सदर मोहिमेची शासन स्तरावर मा माननीय महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यात राबवण्याबाबत निर्देश दिले आहेत. जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कर कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्यास अडचणीस सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासनाच्या घेण्यात आलेले आहे. शासन निर्णय. सर्व मयत खातेदारांच्या वारस नोंदणी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाची नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे. सदर मोहीम राबवण्यासाठी खालील कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात येत आहे. एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी त्यांच्या सज्जा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये तावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गाव निहाय मयत खातेदारांची नोंदणी यादी तयार करणे. दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीस वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे, मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्यप्रतिज्ञा, संशय घोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसाचे नावे, पत्ते, वय, पत्ते, दुरुस्ती क्रमांक, दूरध्वनी क्रमांक, मो मोबाईल क्रमांक, रहिवाशी बाबतचा पुरावा ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव ही फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे.
एकवीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस. गाव महसूल अधिकारी तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानुसार ब ज व अ एकोणीस सहासष्ट विविध कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफार निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करण्या करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदणील्या नोंदवल्या जातील. वरील कालबद्ध कार्यक्रम राबवण्याकरता खालील निर्देश देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे हा जी आर शासनाने एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केला आहे. हा जी आर तुम्ही गुगलवरती जाऊन जी आर अशी टाईप करून तिथून तुम्ही हा एकोणीस मार्च दोन हजार चोवीस पंचवीसचा जी आर तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. अशा प्रकारे आपण पूर्ण डिटेल माहिती पाहिलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.